बोराला बार निघलाय. हे पा मस्त. अहो या झाडावर मुंगळे, हे काय वर असं म्हणते मुंगळे जर लय झाले तर लय पाऊस येतो, असं होतं का?
कुठे
आभाळ तर लय दिसत आहे सकाळपासून, नुसतं आभाळ आहे नुसती बुरबुर बुरबुर.
काय नाही आपल्याला नाही माहिती आहे.
हे बा बुरबुर येऊन गेली, चिखल सुद्धा नाही तयार झालाय बा.
गेली नाही एकदा बुरबुर येऊन आता.
मातीची नुसती वल्ली वल्ली झाली. पाऊस पाऊस नुसती पावसाची वाट पाहून पाहून येड लागायची येड झाली.
कधी पाऊस होईन आणि कधी कधी पाऊस होईन आणि कधी आपल्या एरियाला पाणी उतरण.
<laughs> विहिरीला पाणी नाही आहे ना अजिबात, आता भरायलाच पाणी नाही. आपण एकदा विहिरीत पाणी पाहू किती.
त्याच्यामुळं तिथं सरी पाडून ठेवली बाई, इथं सरी पाडून ठेवली, इथं सरी पाडून ठेवली. इथं आपल्याला सुपर नेपेर लावायचंय, इथं रेड, इकडं रेड नेपेर लावायचंय.
आणि इकडं रेड नेपेर लावायचं. एकदा रेड नेपेर लावलं होतं <laughs> पंधरा एक दिवसापूर्वी, पंधरा वीस दिवस होऊन गेले ना रेड नेपेर लावलं होतं, पण पाऊस झाला नाही त्याच्यामुळे रेड नेपेर सगळं जळून गेलं.
हम्म
आता परत त्याला रोटा मारून सरी पाडलेली. इथं बघा ड्रिपच्या नळीसाठी पाईप टाकलेला इथं खाली, आणि त्या पाईपाला सपोर्ट म्हणून मोठे मोठे खोडं त्याच्या कडाला लावले होते आम्ही तुतीचे.
पाणी राहत
ही रान तुती
लावले नव्हते ते, सपोर्ट म्हणून कोसल्या तू तिच्या काठ्या काठ्या ठोकल्या.
हा तेच ठोकले होते, काटे नाही लाकडं होते डायरेक्ट लाकडं मोठे, मग असे जाड जाड होते ना.
नाही नाही एवढले काठ्या होत्या, एवढे झाड झाड होते डायरेक्ट उतारल्या. मग ते आता विवनचं असतं उतरलं असतं तर फायद्यात राहिलं असतं. साधी तुती नाही छोट्या पानाची.
तेव्हा इकडे आपला विवनचा प्लॉट पाहू आपण. चला विवन काय म्हणताय, दिसतंय का पाणी?
कायच पाणी, हे पाणी साठू साठून ठेवले पाहिजे अजून कडाना अजून नळ तसेच आहे, कोरड्याचे नळ.
कोरडे हे उगं काहीतरी टिपकत आहे.
हम्म कधी पाणी
कसं व्हायचं पाऊस नाही झाला तर?
कधी पाणी उतरण, कधी पाऊस होईन, कधी पाणी उतरण. लय हाल झाले आपल्या.
<laughs>
म्हणजे तीन वर्षानंतर असे दिवस आले आपले.
पाण्याची वाट पाहिजे ना.
हा नाही तर तीन वर्ष काही टेन्शन नव्हतं. येर काढल्या काढल्या तर दोन तीन वर्ष काही टेन्शन नव्हतं आपल्याला.
पाऊस बरा होता. हा विहीर खांद्यावर जरा बरंच म्हणजे चांगलं चालू झालं डायरेक्ट. विहीर खांदल्यामुळे दिवसच बदलले होते. पाण्याचा साठा, घरचं स्वतःचं पाणी झालं होतं, पण काय आता हे पहा तुती, तुती एकदम मस्त फुटली आहे आता. हा तुतीचा लागवडीचा पिरियड आहे हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्याच्या सुरुवातीला. आणि हिवाळ्यामध्ये म्हणजे हिवाळा संपत संपत ज्यावेळेस जानेवारी महिना असतो तर त्यावेळेस तुतीची लागवड, आणि जून जून जुलैमध्ये तुतीची लागवड केली तर तुती जी आहे ती एकदम मस्त फुटती का हो?
हम्म अजून आपण तुतीचं बियाणं नाही विकायला चालू केलंय.
नाही तुतीचं नाही केलं अजून बेणं चालू, पण बेणं भारी तयार झाला.
आता एखादी ऑर्डर असेल तर काही अडचण नाही जाईल.
याला ज्या चेहऱ्या येतात ना त्या माझ्या तुरुबाळाला लय आवडतात. या दिवसात नाही येत वाटतं चेहऱ्या ना,
येते का एवढ्या दाटमध्ये आले पाहिजे ना त्या.
ते आहे. मस्त झाली तुती. आम्ही भुईमुग पण पेरला होता, पण आता काय आहे, भुईमुग पेरला ते एक तर वावर निब्बर झालं, त्यात आधी गहू होता, फळी मारली, सारं सारं हेच होऊन गेलं. वाटलं नव्हतं उतरण, पण जरा चांगला उतरलाय. हे बघा टिटव्या पाहिल्या कशा उडत्या.
फुलं आले हो भुईमुगाला,
हा फुलं आलो.
खालून त्याला हे लागलं, मग घाट्या लागल्या असं म्हणतात.
गागऱ्या ग, घाट्या नाही.
गागऱ्या गागऱ्या <laughs> घाट्या घाट्या <laughs> होत असं कधी कधी मायकून.
घाट्या काय तो हरभरा आहे का घाट्या लागायला? घाट्या नाही ते, गागऱ्या लागायत त्याला, गागऱ्या.
अहो या तुतीमध्ये सुबाबूळ पाक एवढी झाली. हा अहो पाला घेतला होता काढून, पण बारीक होता, उपटून घ्यायची ना.
सुबाबळीचा पाला घेतला होता काढून. जाऊ दे त्याने काय करू,
तिचं जर खोडण झाड तयार झालं खाली खेकडा मशीन आणावं लागेल डायरेक्ट.
तोडून घेता येईल ना मग आता काय आणला नंतरून,
पण त्याचं आता खोड झाड तयार होईल ना खाली. हे बा आपला भुईमुग पा एकदम मस्त.
काय नाही होत.
त्याला तणनाशक मारलंय भुईमुगाचं.
बी बी यायच्या बी यायच्या आतमध्ये तोडून घ्यायचं.
काय सुबाबू का?
हम्म.
हे बा इथं आपली विहीर आहे जुनी एकत्रितली, एकत्रितली म्हणले ना मग.
समय की समय की जुनी नाही, एकत्रितली. हा
इथं पिंपरी होती ती आता तोडली, तरी पहा काय घापा घापा फुटली बाई. त्या पिंपरीला पाणी बिनी काय नाही लागत. विहिरीच्या त्या दगडात उतरलेली.
हिला आहे पाणी, तिच्यात साठेल पाणी, उतरायचा काही विषय नाही हिला.
उतरायला विषय नाही, म्हणजे पाऊसच नाही, पाणी उतरायचं का. इथं सुबाबळ पा, ह्या सुबाबळीचाच वाण येतो <laughs> वावरामध्ये सुबाबळ. वारं सुटलं याला बी आलं, वारं सुटलं का साऱ्या दुनियात सुबाबूळ. हे बा इथं खोडापाशी या खोक्यापाशी सुद्धा सुबाबळ. या बा इथं सुबाबळ, भुईमुगात सुबाबळ नाही उतरली तर बरं होईल. याच्यातच सुबाबळ उतरली होती, सऱ्या पाडून ठेवले त्याच्यात. हे पा उतरली होती, एकदा उतरली त्याला रोटा मारला.
उतरली होती म्हणजे एकदा उतरली त्याला रोटा मारला, आता परत उतरली.
हे बा परत सुबाबुळच सुबाबुळे. थोडी मोठी झाली उपटून घ्यावं लागेल ती.
नाही ना, त्यांना मारायचं ना त्याला,
तणनाशकनी जाईन का?
जाईन ना
बरं होईन.
राऊंड ऑफ मारून त्याला, मग बरीचशी सुबाबळ जाईन.
हा जमन. हम्म हम्म. हे पहा आमचं रेड नेपियर. रेड नेपियरचा पार जसा जीव गेला होता, पण एक दोन बुरबुर झाल्या जरा बऱ्या. त्याला जसं सलाईन बी उठलंय, टवकरलंच ते. <laughs> चल बाई दादा घरी झोपेले, तू रुपयाला कटाळा जर आला ना.
घरी एक चक्कर मारून येऊ बरं का, आणि मग चारा काढायला येऊ.
हा हा तो जर उठला असला ना त्याला टीव्ही पुढे खेळायला टाकून नाना बाबापाशी. मग आपण दोघं आधी स्मार्ट नेपियर तोडायचं ना. मी स्मार्ट नेपियर तोडते, तुम्ही सुपर नेपियर तोडा.
चालेल ना.
हम्म?
हम्म.
चला पाहू आता दादा झोपला का उठला. अय्या उठलं होतं ग पिल्लू, उठलं होतं.
हा कवाच उठे पण झोका बंद केला का उठतो.
झोका बंद केलं उठतो माझं बच्च ग बाई.
हा.
झोपलाय का आता तो?
आता आता बंद केला तर उठला होता.
हा का, बरं मी देते. तुला झोपायचंय
हा थोडा वाटत होता.
म्हणून झोप मग, मी देते झोप. मला चारा काढायचा होता ग.
हा घरला.
बरं पाच दहा मिनटं, मग पाच दहा मिनिटांनी जाते मी चाऱ्याला. हं? माझं बच्चं ग बाई, तू सोड झोप जरशील मग मी जाताना तुला उठवी ना. मी तर घरामागच काढायचा आहे चारा. जर उठला ना तो परत मग मी येईन पटकन. हा झोप तू आता, झोपलाय तो.
हो चला ना पटकन आपण चारा काढून देऊ ना. दादा उठलाय, ती झोका देऊ राहिली, परत झोपलाय, ती वैतागली, आता लय वेळ झाला झोका देऊ राहिली. चला मंडळी बाय बाय. आता आम्ही जातो चारा काढायला, कारण दादा उठलेला आहे, तुरू झालेली वैतागलेली, त्याचा आवाज यायच्या आधी एखादी कवळी तरी आली पाहिजे. एकदा दादा तरी उठन, नाही तर हा बाबा तरी येईन. हा बाबा येणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे चारा पण काढणं गरजेचं आहे. चला बाय बाय. आजचा व्लॉग या ठिकाणी थांबूया आपण, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.